नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठा आरक्षणाच्या आंदोलनाबाबतची ताजी मोठी अपडेट्स. मुंबईतील आझाद मैदानावर Manoj Jarange Patil यांचं उपोषण दुसऱ्या दिवशीही सुरू आहे. राज्यभरातून लाखो मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झाले आहेत. Manoj Jarange Patil यांनी ठाम भूमिका घेतली आहे. मराठवाड्यातील सर्व मराठा हे कुणबी आहेत, त्यामुळे त्यांना सरसकट कुणबी म्हणून नोंदवा, अशी त्यांची मागणी आहे. जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिला, निर्णयासाठी फक्त 5 ते 7 दिवस द्या, अन्यथा आम्ही पोराबाळासह मुंबईत येऊ. मनोज जरांगे आणि शिंदे समिती यांच्यातील चर्चा निष्फळ ठरली, कोणताही तोडगा निघालेला नाही. यामुळे आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. शिंदे समिती पुन्हा एकदा जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करणार असल्याची माहिती समोर आली आहे. पहिली बैठक निष्फळ ठरल्याने या चर्चेकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या या आंदोलनाबाबत आज दिवसभरात अनेक घडामोडी घडल्या. पुढील काही दिवसात राज्य सरकारची काय भूमिका असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. या आंदोलनासाठी अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.